मुळात म्हणजे 2004 सालापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि या पक्षात मी गेली 22 वर्षे काम करत असताना, 22-24 वर्षे काम करत असताना अनेक आंदोलनं, उपोषणं, अनेक गोष्टींवर आवाज उठवण्याचं, अगदी रस्त्यावर उतरण्याची मी कामं वेळोवेळी केलेली आहेत. माझा पहिल्यापासून एकच ध्येय, राजकारण करत असताना माझं पहिल्यापासून एकच ध्येय होतं की मला जनतेसाठी काहीतरी करायचं आहे आणि ही धडपड माझ्या नेहमी प्रत्येक कृतीतून असते, हे आजपर्यंत महाडकरांनी पाहिलेलं आहे. आणि महाड शहरात ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस सर्वप्रथम जर कोणाची उमेदवारी जाहीर झाली असेल तर ती पहिली सर्वप्रथम माझी उमेदवारी होती. आणि असं असताना मला पक्षाने आघाडीचा भूमिकेचं हे करून कारण सांगून मला जाणीवपूर्वक डावललं गेलं आणि त्यावेळेस डावलल्यानंतर मी माझा अपक्ष फॉर्म भरण्याचा मी निर्णय घेतला आणि हा अपक्ष फॉर्म भरल्यानंतर मला खूप चांगल्या प्रकारे आज कार्यकर्त्यांची म्हणा, आज जनतेतून मला मला चांगल्या प्रकारचे सपोर्ट आजही आहे. आणि परंतु असं असताना माझ्या कार्यकर्त्यांशी काही विचारविनिमय झाले आमच्या कार्यकर्त्यांशी, त्यावेळेस आम्हाला जाणवलं की आपण जरी उद्या आपला एक यश जरी मिळालं तरी आपल्याला कुठल्या तरी एका पक्षाचं पाठबळ असणं फार गरजेचं आहे. मग असं असताना आपण कुठेतरी एखादा वेगळा विचार करूया का, असं कार्यकर्त्यांचं जेव्हा म्हणणं झालं त्यावेळेस माझी सन्माननीय नामदार साहेब भरतजी गोगावले साहेब आणि विकासजी गोगावले साहेब यांच्याशी औपचारिक काही आमच्या बैठका झाल्या आणि त्याच्यामध्ये मला खूप सकारात्मक प्रतिसाद त्यांच्याकडून मिळाला. आणि जर तुमच्यासारखे कार्यकर्ते आपले आमच्या सोबत असतील तर आम्हाला निश्चित त्याचं पाठबळ आम्हालाही चांगलं मिळेल. आणि ह्या विचारातून प्रेरित होऊन आम्ही कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की आपण सन्माननीय भरतजी गोगावले साहेब आणि विकास गोगावले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांचे जे उमेदवार आहेत पॅनलचे सुनीलजी कविस्कर साहेब यांना आपण सपोर्ट करूया, जेणेकरून आमच्या मनातल्या ज्या काही म्हणजे मुळात म्हणजे मला जे काही काम करायचे पुढे येऊन, मग त्याच्यामध्ये महाडची कोकण रेल्वे असेल किंवा अजून काही शैक्षणिक संकुलाचा विषय असेल किंवा इतर काही ह्याच्यातले डेव्हलपमेंटचे काही विषय असतील त्याच्यावर आम्हाला नक्कीच आदरणीय श्री भरतजी गोगावले साहेब, विकासजी गोगावले साहेब यांचा आम्हाला सहकार्य मिळेल. आणि तसं आम्हाला त्यांनी कबुली केलेले साहेबांनी की तुमच्यासारखे कार्यकर्ते जर सोबत असतील तर नक्कीच आम्हाला पाठबळ द्यायलाही आनंद वाटेल. आणि ह्या विचाराने प्रेरित होऊन अखेर आम्ही कार्यकर्त्यांनी सुद्धा निर्णय घेतला की आपण सन्माननीय भरतजी गोगावले साहेब यांच्या संपूर्ण पॅनलला, नगरसेवक सुनीलजी कविस्कर असतील आणि त्यांच्या संपूर्ण पॅनलला आपण सपोर्ट करूया, असा आम्ही आज पूर्णपणे निर्णय घेतलेला आहे. मी माझ्या मतदारांना हेच आवाहन करीन की जे तुम्ही मला प्रेम दिलं, जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे तो नक्कीच मी सार्थ ठरवीन, कुठेही त्या गोष्टीला तडा जाऊ देणार नाही. आणि विकास कामं करत असताना कुठेतरी आपल्याला एक सत्तेची आपल्याला सोबत लागतच असते, किती काही म्हटलं तरी. तर आज भरत गोगावले यांच्या पॅनलला मी सपोर्ट करत असताना मला वाटतं की जे तुम्ही प्रेम माझ्यावर दाखवलं, जो विश्वास माझ्यावर दाखवलात, तो नक्कीच त्या पॅनलला संपूर्ण तुम्ही सपोर्ट करा, असं मी आपल्या मतदारांना आवाहन करेन.